नमस्कार. महाराष्ट्राच्या व्यापार उद्योगाची शिखर संस्था म्हणून गेले 100 वर्ष यशस्वीपणे कार्य करणाऱ्या Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agriculture या संस्थेच्या वतीनं महाराष्ट्रातील व्यापार क्षेत्रात काम करणाऱ्या फॅम, कॅमिट, ग्रोमा, पुणे मर्चंट चेंबर या प्रमुख संस्थांच्या संयुक्त विद्यमाने स्थापन केलेल्या महाराष्ट्र राज्य व्यापार कृती समितीने व्यापाऱ्यांच्यावर होणाऱ्या वेगवेगळ्या अन्यायाच्या विरोधात, पर्यायाने ग्राहकांच्यावर होणाऱ्या अधिकच्या भुर्दंडाच्या विरोधात 27 ऑगस्ट रोजी एक दिवसाचा स्वैच्छिक व्यापार बंद पुकारला आहे. हा बंद वन नेशन वन टॅक्स या संकल्पनेला हरताळ फासणाऱ्या बाजार समितीच्या दुहेरी सेस आकारणीवर आहे. कालबाह्य झालेल्या APMC कायद्याच्या विरोधात आहे. हा बंद GSTमधील क्लिष्ट तरतुदींच्या विरोधात आहे. हा बंद लीगल मेट्रोलॉजी कायद्यात दुरुस्तीच्या माध्यमातून मागील दराने अन्नधान्यावर GST आकारण्याच्या प्रयत्नांच्या विरोधात आहे. काल हायकोर्टाने राजकीय पक्षांच्या बंदला प्रतिबंध केल्याचा आदेश काढला, परंतु व्यापाऱ्यांचा हा बंद वेगळा आहे. व्यापारी कधीही कोणत्याही सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करत नाहीत. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आम्ही बंद करत नाही. सामान्य नागरिकांना त्रास होईल असं कोणतंही काम व्यापारी उद्योजक कधीच करत नाहीत. आमचा हा बंद स्वैच्छिक बंद आहे. आमची एकी, आमची शक्ती सरकारला दाखवून द्यायची आहे. आम्हाला अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी, सरकारचं आमच्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात लक्ष वेधण्यासाठी पुकारलेला हा बंद आहे. हा बंद ग्राहकांच्यावर होणारा अतिरिक्त कराचा बोजा कमी करण्यासाठी आहे. त्यामुळे ग्राहक पंचायतीने सुद्धा या बंदला पाठिंबा दिला आहे. 27 ऑगस्टचा बंद हा आपल्याला सर्व व्यापाऱ्यांनी यशस्वी करायचा आहे. सर्व प्रकारच्या व्यापाऱ्यांनी या बंदमध्ये सहभागी होऊन आपली शक्ती दाखवायची आहे. हा बंद शांततेत पार पाडायचा आहे. स्वैच्छिक बंद आहे. आपलं कुणावरही, आपण कुठल्याही अन्य घटकांच्यावर जोर जबरदस्ती कधीच करत नाही. अनेक संघटना, राजकीय पक्षांनी अनेक वेळाला जबरदस्तीने आपले व्यापार बंद करायला लावले, त्यावेळी आपण केले, परंतु हा बंद आपल्यासाठी आहे, आपल्या हक्कासाठी आहे. ग्राहकाच्यावर पडणाऱ्या बोजाच्या विरोधात आणि त्या माध्यमातून व्यापाऱ्यांची होणारी अडवणूक थांबवण्यासाठीचा बंद आहे. त्यामुळं ह्या बंदमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे. 27 ऑगस्टच्या या बंदमध्ये सर्व व्यापाऱ्यांनी सहभागी होण्यासाठी आपण सर्वांना निरोप द्यावेत, आवश्यक त्या सूचना द्याव्यात व हा बंद अतिशय चांगल्या पद्धतीनं यशस्वी करून आपण सरकारला आपली ताकद दाखवून देऊया. कोणताही चुकीचा प्रकार न घडता अतिशय शांततेनं व्यापारी बंद करू शकतात हे आपल्याला या निमित्तानं दाखवून द्यायचं आहे. आणि ग्राहकांच्यावर होणारा हा कराचा बोजा कमी करण्यासाठी मल्टीनॅशनल कंपन्या आमची रिटेल इंडस्ट्री मोडून काढण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याच्या विरोधातल्या या बंदासाठी बी बियाणे असतील, खतं असतील, शेतकऱ्यांच्यासाठी लागणाऱ्या वस्तूवर लागणारा GST रद्द करण्याच्या मागणीचं समर्थन करण्यासाठी हा बंद आहे. त्यामुळे या बंदमध्ये राज्यातील सर्व व्यापारी सहभागी होतील अशी मला खात्री आहे. पुन्हा एकदा राज्यातल्या सर्व प्रमुख संस्थांच्या वतीने, सर्व स्थानिक संघटनांच्या सहमतीने सर्वांना सोबत घेऊन पुकारलेला हा 27 ऑगस्टचा स्वैच्छिक बंद आपण सर्वांनी यशस्वी करायचा आहे. धन्यवाद.